maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत 12वीची परीक्षा बुधवारपासून सुरू झाली. परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार टाळण्याच्या दृष्टीनं आणि परीक्षा शांततेत पार पडावी यासाठी पोलीस विभागानं परीक्षा केंद्रांवर कलम 144चे आदेश दिले आहे. तसेच इतरही निर्देश देण्यात आले आहे. परीक्षा केंद्रांवर मोठ्या प्रमाणात परीक्षार्थ्यांचे पालक आणि नातेवाईक तसेच अनावश्यक लोक विविध कारणानं भेटी देत असतात. त्यामुळे परीक्षार्थ्यांना परीक्षा देण्यास अडचण निर्माण होऊ नये यासाठी तसेच परीक्षा निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी परीक्षा केंद्राच्या 10 मीटर परिसरात विद्यार्थी, उमेदवार तसेच परीक्षेशी संबंधित पर्यवेक्षक, बोर्ड, शिक्षण अधिकारी आणि संबंधित कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त कोणासही परीक्षा केंद्रांवर प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यात आले आहे. परीक्षा केंद्राच्या 100 मीटर परिसरातील सर्व सार्वजनिक telephone booth, STD, ISD, fax केंद्र बंद राहील. परीक्षा केंद्रावर डिजिटल डायरी, कॅल्क्युलेटर, भ्रमणध्वनी, pager, microphone, Bluetooth, smartwatch, transistor, wireless camera अंतर्भूत असलेली कोणतीही प्रकारची साधने, सिम कार्ड, दूरसंचार साधने म्हणून वापरण्यायोग्य कोणतीही वस्तू वापरण्यास, परीक्षा केंद्रात घेऊन जाण्यास प्रतिबंध राहील.